पुण्यातील एका जोडप्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पुण्यातील शिंदेवाडी भागातून खेड शिवापूरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील असल्याची माहिती आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुणी बाईकवर पेट्रोल टाकीवर उलटी बसलेली आहे आणि खास करून बाईक चालवणारा तरुण गाडी चालवत आहे. आजूबाजूच्या लोकांनी आपल्या मोबाईल फोनमध्ये या प्रकारचे व्हिडिओ शूट केले. मात्र जगाची फिकीर न करता हे जोडपे आपल्या प्रेमात इतकं गर्क होतं की त्यांनी ना आपलं वर्तन बदललं ना बाईक थांबवले. पुण्यातील हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगला चर्चेचा विषय ठरत आहे. काही जण याला अश्लील म्हणत आहे तर काही याला धोकादायक ड्रायव्हिंग म्हणून टीका करत आहेत.
बस कर, चल.